किसी के हात ना आयेगी ये लडकी. हातात छत्री आणि रिमझिम पावसात नवनीत राणांचा भन्नाट डान्स. सध्या राजकारणातून नवनवीन घडामोडी घडत आहेत. अशातच अमरावतीच्या माजी खासदार नवनीत राणा यांचा एक डान्स करतानाचा रील्स व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होत असून प्रचंड धुमाकूळ या व्हिडिओनं सोशल मीडियावर घातला आहे. नवनीत राणा या स्वतः अभिनेत्री असल्याने हुबेहूब त्या चालबाज चित्रपटातील या गाण्यावर अभिनेत्री श्रीदेवी यांच्यासारखा त्यांनी नृत्य केलेलं आहे. गुलाबी रंगाचा पंजाबी ड्रेस घालून डोक्यावर पांढरी छत्री घेऊन नवनीत राणा यांचा किसी के हात ना आयेगी ये लडकी या गाण्यावर त्या डान्स करताना दिसत आहे. सोशल मीडियावर या व्हिडिओवर अनेक समस्या आणि प्रतिक्रियासुद्धा लो येत आहेत. लाखो लोकांनी हा व्हिडिओ काही वेळातच बघितला, मात्र हा व्हिडिओ कधीचा आणि कुठचा आहे हे मात्र कळू शकलेलं नाही. Bureau report, S B N Marathi, Amravati.